Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
जर्मन टेक्नॉलॉजी मशीनद्वारे एका मिनिटामध्ये 39 प्रकाराची संपूर्ण शरीराची आयुर्वेदिक तपासणी शिबिर डॉ.प्रविण बढे यांच्या मार्गदर्शनाखाली कनेरसर, तालुका खेड, जिल्हा पुणे, कुलस्वामिनी यमाई मंदिरासमोर पौष पौर्णिमा यात्रानिमित्ताने घेण्यात आले. यावेळी डॉ.भगवान पाटील, नवनाथ वाघमारे, रामकृष्ण इंगळे, वसंत कुमावत, कनेरसर गावचे सामाजिक कार्यकर्ते दिनकर हजारे, जोशी काका व इतर कनेरसर गावच्या ग्रामस्थांनी या शिबिरात उपस्थित राहून आरोग्याची तपासणी करून घेतली. पाहूया एक विशेष भाग. कॅमेरामॅन तानाजी घाडगेसह काळूराम गोडगे, पुणे.
जय महाराष्ट्र. सर, धावपळीच्या युगामध्ये जीवनमान उंचावण्यासाठी येणाऱ्या कठोर संकटाला सामोरे जाऊन आपलं आरोग्य आपल्या हाती आहे आणि महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत कुलस्वामिनी आदिमाया शक्ती यमाईच्या प्रांगणामध्ये आणि आज पौष पौर्णिमेच्या यात्रेच्या निमित्ताने आपण आपलं सर्व डॉक्टर बांधव घेऊन या ठिकाणी लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आलेला आहात. तर त्या अनुषंगाने जर्मनी टेक्नॉलॉजी मशीनद्वारे जे 38 आजार बरे होतात आणि प्रत्येकाला जर समजा काय ना, जसं आपण अन्नग्रहण करणार आहोत तसंच आपलं रक्त बनत जातं आणि आपलं रक्त शुद्धीकरण व्हावं, शुगर, डायबिटीज किंवा अनेक व्याधी माणसाला तयार होतात, त्या अनुषंगाने ते दूर करण्याचं काम ही मशीन करीत आहे. तर तुम्ही प्रथमतः या कनेरसरमध्ये आल्याबद्दल आमच्या महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूजच्या वतीने तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत, अभिनंदन करतो. आणि सर, आता आपण आलेला आहात तर त्या अनुषंगाने कशा पद्धतीने लोकांना ट्रीटमेंट देणार आहात?
धन्यवाद सर, धन्यवाद. मी भगवान पाटील, डॉक्टर आयुर्वेदाचार्य प्रवीण बडे सर यांच्यासोबत एक 6 वर्षापासून काम करतो. आमच्याकडे एक मशीन आहे, जर्मन टेक्नॉलॉजी मशीन. ह्या मशीनद्वारे संपूर्ण शरीराची तपासणी होते. ह्या तपासणीद्वारे 38 प्रकारचे आपल्याला वेगवेगळ्या तपासण्या ह्या माहिती पडतात. त्यामध्ये बरेचसे आजार कळतात. त्यानुसार आपल्याला मूळ आजार कळतो. मेन म्हणजे हे एक प्रगत नाडी परीक्षण आहे आणि ह्याद्वारे जे वीक नस असते आपली, तर त्याच्याद्वारे आपल्याला हे माहीत पडतं की खरा आजार कोणता आहे आणि तो मूळ आजार माहीत पडल्यानंतर त्यावर आपण आयुर्वेदिक अशी काही औषधी देतो की जी ADM टेक्नॉलॉजीची औषधी आहे. ADM technology याचा अर्थ की अर्क आहे, तो अर्क आहे आणि अर्क अशा देशातून मागवला जातो की ज्या देशामध्ये शेतीला युरिया नाही आहे, की त्याच्यामुळं त्या अर्कद्वारे हे जे आयुर्वेदिक औषधी तयार केलेली आहे त्यामुळे रिझल्ट मिळतो. असे या 5 वर्षामध्ये मी स्वतः डोळ्यांनी बघितलेले की जेणेकरून आम्ही बऱ्याचशा लोकांचे ऑपरेशन वाचवलेले आहे. कॅन्सरवाले लोक आमचे नॉर्मल जीवन जगतात. डायबिटीजवाले लोक हातपाय वगैरे ज्यांना काही कट करायला सांगितले अशा लोकांचे आम्ही वाचवलेले आहेत. कोरोनाच्या काळामध्ये जवळजवळ 1.5 ते 2 लाख लोक आम्ही असे बरे केलेले आहेत. 4 ते 5 दिवसामध्ये लोक आम्ही निगेटिव्ह आणलेले आहेत. असं हे मोलाचं कार्य आम्ही गावागावामध्ये करत असतो. याद्वारे ही तपासणी आम्ही फुकट देत असतो. जर आपण या सगळ्या तपासण्या एका वेळी जर करायला गेलं तर कमीत कमी 17 ते 18 हजार रुपये लागतात. ही 17 ते 18 हजाराची तपासणी आम्ही मोफत देतो आणि यातून आम्हाला आजार कळतो आणि त्या आजारावर आम्ही फार माफक दरामध्ये औषधी देतो. त्यामधून समाजाची सेवा ही आम्हाला करता येते. आमचं प्रिस्टाईन आयुर इंडिया चॅरिटेबल फाउंडेशन आहे. फाउंडेशनच्या मार्फत आम्ही तपासणी करतो. आयुर्वेदाचार्य डॉक्टर प्रवीण बडे सर नेमकाच आता आता त्यांना मागच्या महिन्यामध्ये मुख्यमंत्र्याकडून उद्योगरत्न पुरस्कार मिळाला. आता राज्यपालाकडून गेल्या 15 दिवसामध्ये एक मोठा पुरस्कार मिळाला. असे नामांकित म्हणजे राज्यस्तरीय, आंतरराष्ट्रीय असे पुरस्कार जवळजवळ त्यांना 50 ते 60 पुरस्कार आतापर्यंत मिळालेले आहेत. अशा डॉक्टरची टीम आता पुण्यामध्ये येऊन आपल्या कनेरसरमध्ये आज सेवा देत आहे. आता ह्या मशीनद्वारे लोकांचे 16 ते 17 हजार रुपये वाचतात. बऱ्याचशा तपासण्या याच्या मार्फत होतात. ही तपासणी आम्ही मोफत देतो, कारण ह्या तपासणी करायला आम्हाला काही जास्त खर्च वगैरे येत नाही. पण जी औषधी तयार होते त्याच्यामध्ये सुद्धा जो काही खर्च लागतो तेवढाच खर्च आम्ही त्यांच्याकडून घेतो. म्हणजे समजा जर आता आमची आरोग्य बेरी म्हणून एक बॉटल आहे, तिला 1500 रुपये MRP आहे, पण ते आम्हाला 1200 रुपयामध्ये परवडते. त्याच्यामुळे आम्ही लोकांना 300 रुपये त्याच्यावर डिस्काउंट देतो. 5 टक्क्यापासून ते 20 टक्क्यापर्यंत डिस्काउंट असलेले हे सगळे औषधी लोकांमध्ये आम्ही देतो आणि त्याच्यामध्येच आमचा हा खर्च भागतो. अशा पद्धतीनं हे आमचं कार्य खूप मोठ्या पद्धतीने चालू आहे. आमच्या संस्थेमार्फत आम्ही काही लोकांना, गोरगरीब लोकांना दत्तक पण घेतलेलं आहे. ते आमच्या हेड ऑफिसकडून तिथं आम्ही त्यांना काही औषधी देत असतो.
पाटील साहेब, आता आपली या कनेरसर या ठिकाणी किती टीम आलेली आहे?
आमची एक 5 लोकांची टीम आहे आणि अशा आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 7 ते 8 टीम आज काम करत आहेत. 7 ते 8 ठिकाणी अशी शिबिरं लागलेली आहेत आणि हे कार्य चालू आहे सगळीकडे.
सर, तुम्ही आता मला यापूर्वी सांगितलं की बाबा कॅन्सरची व्याधा असो, शुगर असो किंवा एक मूळव्याध असो किंवा रक्तस्राव दाबाचे काहीतरी असे म्हणजे प्रकार असो, तर त्या ठिकाणी की बाबा मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर लोक कॅन्सर झाला किंवा एखाद्याचा म्हणजे डायबिटीस शुगर असेल तर हातपाय काढायला होता, तर त्या अनुषंगाने आपल्या औषधाने त्यांना म्हणजे खऱ्या प्रमाणात म्हणजे भरपूर प्रयत्न करून उपयोग झालेला आहे का?
भरपूर सर, भरपूर. अशा आम्ही लाखो लोकांना आतापर्यंत रिझल्ट दिलेला आहे. आमचा 15 वर्षाचा इतिहास आहे. या 15 वर्षामध्ये आम्ही कितीतरी लाखो लोकांना हे रिझल्ट दिलेले आहेत. प्रत्यक्ष आमच्याकडे त्यांचे काही व्हिडिओ पण आहेत. असे डायबिटीजचे लोक आहेत, कॅन्सरचे लोक आहेत, मूळव्याधाचे वगैरे आहेत, ॲसिडिटी वगैरे हे तर नॉर्मल आहे. या सगळ्या लोकांना आम्ही भरपूर रिझल्ट दिलेले आहेत आतापर्यंत.
सर धन्यवाद, अभिनंदन. कारण गरिबीच्या मुळाशी गेल्याशिवाय समाज कार्य करता येत नाही आणि सामाजिक आर्थिकदृष्ट्या तुम्ही जे समाजसेवा करतात आणि ज्या सर्वसामान्य तळागाळातील गोरगरिब जनतेचे तुम्ही हित आणि त्यांचं आरोग्य जपत आहात, त्याबद्दल प्रथमतः तुमचं ह्या कनेरसर नगरीमध्ये हार्दिक स्वागत तर केलेलं आहेच आहे. पण तुम्ही यापुढेही असे सर्वसामान्य गोरगरिबांच्या हाकेला धावून जावं आणि त्यांचे कार्य भाग जोपासून समाजाची सामाजिक कार्य बांधिलकी जोपासावी ही तुम्हाला एक विनंती करतो. कारण सर एक म्हणतात, काचेच्या बंगल्यात राहून इतरांच्या घरावर दगडफेक करण्यापेक्षा रस्त्यावर उतरून समाजसेवा केलेली अतिउत्तम आहे आणि पाटील साहेब तुम्ही ते केलेलं आहे. तुमच्या पंखांना अशा आशीर्वादाचं बळ मिळो आणि तुमचं पाऊल पुढं पुढं जाऊ.
धन्यवाद सर, धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र live TV news.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.